राज्यातील सर्व महिलांना 40,000 रुपये येणे सुरू, सर्वात मोठी आनंदाची बातमी. हे बघा, नुकतीच आपण एक अपडेट पहिले बघितली, 1 लाख रुपये जे काही कर्ज आहे, 1 लाख रुपये कर्ज 0% व्याज दराने मुंबईतील महिलांना सुरू झाले, बरोबर. मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरातील महिलांना 1 लाख रुपये कर्ज सुरू झालं 0% व्याज दराने. आणि हे जे काही कर्ज आहे हे कर्ज दिलं जात आहे छोटा मोठा लहान व्यवसायासाठी आणि महिलांसाठी फक्त हे कर्ज दिलं जात आहे. आता भरपूर प्रश्न येत होते की बाकीच्या जिल्ह्यांमध्ये का नाही, तर जे काही उर्वरित जिल्हे आहेत बाकी जिल्हे, तर बाकीच्या जिल्ह्यात का नाही, फक्त मुंबईमध्येच का कर्ज? तर बघा, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आली आणि नवीन योजना आलेली आहे. हो महिलांनो, नवीन योजना आलेली आहे. माझ्या माता बहिणींनो, काय आहे नवीन योजना, चला त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. राज्यातील सर्वात फेमस योजना लाडकी बहीण योजनेमार्फत दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये दिले जातात, बरोबर. परंतु आता या योजनेव्यतिरिक्त आता 1 लाख रुपये कर्ज मुंबई येथील महिलांना आणि आता जे काही बाकी जिल्हे आहेत बाकी जिल्ह्यात तेच 40,000 रुपये तुम्हाला दिले जाणार आहेत कर्ज म्हणून. हो, ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि हे पैसे सुरू देखील झाले. आता तुम्हाला हे पैसे जरी पाहिजे असतील, तुम्हाला पण बहिणींनो 40,000 रुपये तुम्हाला पाहिजे का, कमेंट करून सांगा मला. ज्यांना ज्यांना पाहिजे असतील त्यांनी हो म्हणा. तुम्हाला पण पाहिजे ना 40,000 रुपये, तर हो म्हणा. जरी नाही पाहिजे असेल तर नाही कमेंट करा, कारण इथे दोन ऑप्शन आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता, जरी नाही पाहिजे असेल तर नाही घेऊ शकता. आणि हे कर्ज तुम्हाला कसं दिलं जात आहे, हे कर्ज तुम्हाला 0% व्याजदराने दिलं जात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे कर्ज कशासाठी तुम्हाला दिलं जात आहे, छोटा मोठा लहान उद्योग तुम्ही करू शकता, काहीतरी बिझनेस व्यवसाय तुम्ही करू शकता या कर्जामुळे, त्यामुळेच हे कर्ज तुम्हाला दिलं जात आहे बहिणींनो. आता हे कर्ज कसं मिळेल, त्यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत तुम्हाला, त्याबद्दल माहिती सांगतो मी तुम्हाला. आणि हे जे काही नवीन योजना आलेली आहे यासाठी तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे, कुठे भरायचा आहे आणि हे पैसे तुमच्या खात्यामध्ये कसे तुम्हाला भेटतील सर्व सांगतो. सर्व माहिती आलेली आहे, काहीच टेन्शन घेऊ नका. थेट तुमच्या खात्यामध्ये लगेच 2 मिनिटात 40,000 रुपये जमा होणार आहेत. तुम्हाला फक्त एक काम करावं लागणार आहे, तर ते काम काय करावं लागणार आहे सर्व सांगतो मी, काही टेन्शन घेऊ नका. हे बघा, ladki bahin yojana, राज्यातील लाडकी बहीण योजना सर्वात फेमस योजना आहे. लाडकी बहीण योजनेमार्फत आता बघा महिलांना कर्ज देखील दिलं जात आहे. आता हे जे काही कर्ज आहे मुंबई येथे सुरू झालेलं आहे, बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पण आता तेच कर्ज 40,000 रुपयेपर्यंत मिळू शकतं. आता याबद्दल मागच्या वेळी घोषणा झालेली आहे. हे बघा, असं नाही की याबद्दल अपडेट आले नाही, अपडेट आली होती, घोषणा झालेली आहे, 40,000 रुपये कर्ज दिलं जाणार आहे याबद्दल घोषणा झालेली आहे. आता हे बघा, मुंबईच्या बँकाने मुंबई संदर्भातून निर्णय घेतला कर्ज संदर्भात. आता तुमचा जो पण जिल्हा असो बहिणींनो, त्या जिल्ह्यातील ज्या काही बँका आहेत त्या बँकांनी तसा निर्णय घ्यायला पाहिजे तात्काळ. कारण घोषणा तर झालेली आहे की 40,000 रुपये बाकीच्या जिल्ह्यांमध्ये कर्ज सुरू होईल, परंतु तसा बँकाने जरी निर्णय घेतला तर बँकांकडून ते कर्ज तुम्हाला मिळतं. त्यामुळे बँकाने तसा निर्णय घेतला तर लवकरच तसं महिलांना कर्जबद्दल अपडेट मिळेल, त्याचा GR येईल. ओके, आणि यासाठी कागदपत्र वगैरे तेव्हाच तुम्हाला समजेल जेव्हा हे कर्ज सुरू होईल. आणि फॉर्म वगैरे भरण्याची गरज नाही, ते बँकेत जाऊन तुम्हाला काही थोडंफार माहिती तुमच्यापासून मागवू शकतं ते, आणि त्यानंतर ते कर्ज तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. परंतु हे कर्ज तुम्हाला मिळवण्यासाठी बघा थोडी वाट बघावी लागू शकते बहिणींनो. तर ही वाट कशी बघावी लागू शकते तुम्हाला मी सांगतो. कारण बघा याबद्दल फक्त घोषणा झालेली आहे. आता मुंबईच्या बँकांकडून डायरेक्ट ठाम निर्णय झाला की आम्ही 1 लाख रुपये देतो आणि जास्त इथे टाईमपास त्यांनी केला नाही आणि डायरेक्टली 1 लाख रुपये सुरू केलेले आहेत महिलांना कर्ज म्हणून. तसेच आपल्याकडे पण बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पण कर्ज सुरू होऊ शकतं, परंतु ते कधी होणार याबद्दल अजून अधिकृत माहिती किंवा अपडेट आलेली नाही. परंतु लवकरच माझ्या माहितीनुसार कर्ज सुरू होऊ शकतो, कारण जरी मुंबईमध्ये कर्ज दिलं जात आहे तर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पण ते कर्ज मिळू शकतं, लवकरात लवकर 40,000 रुपयेपर्यंत दिलं जाऊ शकतं. आणि बघा राज्यातील सर्वात फेमस योजना लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट देखील समोर आलेली आहे. eKYC करून घ्या तुम्ही सर्वांनी बरं. eKYC केली नाही तर तुमचा हप्ता थांबवला जाऊ शकतो. त्यामुळे राज्यातील सर्व महिलांनी eKYC करणे फार गरजेचे आहे. आणि बघा जो सप्टेंबर हप्त्याची तुम्ही वाट बघत आहेत, आता सप्टेंबर महिना संपून गेला, परंतु अजूनपर्यंत सप्टेंबरचे जे काही 1500 रुपयाचे हप्ता आहे तो अजून जमा झालेला नाही. त्यामुळे भरपूर बहिणी वाट बघत आहेत की पैसे कधी जमा होतील, पैसे कधी जमा होतील. तर आता तुम्हाला जास्त प्रतीक्षा करण्याची गरज नाही बहिणींनो. हे जे काही 1500 रुपये आहेत सप्टेंबरचे, हे पैसे देखील तुमच्या खात्यामध्ये आता जमा केले जाणार आहेत कोणत्याही क्षणी. हो, वेळ झालेली आहे, आता वेळ झालेली आहे, कोणत्याही क्षणी अचानकपणे, हो अचानकपणे तुमच्या खात्यामध्ये जो काही हप्ता आहे 1500 रुपयाचा तो जमा होणार आहे. थोडी वाट बघा, जास्त नाही, थोडी वाट तुम्हाला बघावी लागणार आहे आणि डायरेक्टली थेट तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होईल. आता यामध्ये ज्या बहिणी पात्र आहेत, ज्यांचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे आणि ज्यांची eKYC झाली, आता eKYC नवीन प्रक्रिया आहे, eKYC तुम्ही करून घ्या. हे बघा, जरी वेबसाईट आता जाम चालत असेल तर तुम्ही रात्रीच्या वेळी ट्राय करा. रात्री मी तुम्हाला सांगतो 12 नंतर, रात्री 12 नंतर ट्राय करा, 100% तुम्हाला सांगतो मी गॅरंटीने KYC होऊन जाते. मी केलेलं आहे भरपूर बहिणींची KYC, तर 100% रात्री 12 नंतर मी ट्राय केलं KYC करण्यासाठी तर झालेलं आहे KYC. Okay, त्यामुळे तुम्ही सर्वांनी रात्री 12 नंतर 100% KYC करा, 100% पूर्ण होऊन जाते. ओके, ठीक आहे, अत्यंत महत्त्वाची माहिती कर्ज संदर्भात आपण बघितली आणि लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर हप्ताबद्दल पण आपण अपडेट बघितली. तर बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती आता सध्या तुम्हाला सोशल मीडियावरती सांगितलं जातं की 3000 रुपये मिळतील. हे बघा, 3000 रुपये मिळतील असं सांगितलं जात आहे, परंतु बघा, तर तुम्हाला कोणीही काही माहिती देतं, सत्य माहितीसाठी तुम्ही सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण सत्य माहिती फक्त तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असते. आणि या व्हिडिओला एक लाईक करा. हे बघा, 3000 रुपये मिळतील असं तुम्हाला सांगितलं जात आहे आणि 2 महिन्याचे एकत्र पैसे दिले जातील असं सांगितलं जात आहे. मागच्या वेळी पण तशाच घोषणा झाल्या होत्या की आम्ही 3000 रुपये देऊ, 3000 रुपये देऊ, परंतु बघितलं तर 1500 रुपयेच मागच्या वेळी आले होते. त्यामुळे यावेळेस पण तसं काही होणार नाही. यावेळेस पण तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहेत लाडक्या बहिणींनो. निधी लवकरच येईल, GR येईल आणि ते मंजूर झाल्यानंतर DBTवर ते पाठवण्यात येईल आणि DBTवरून थेट लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. आणि येत्या काही दिवसात, आता या 2-4 दिवसात 100% बहिणींनो तुमच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे जे काही 1500 रुपये आहेत 100% जमा होणार आहेत. ओके, 1500 रुपये या येत्या काही दिवसात आता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यामुळे तुम्ही सर्वांनी मोबाईलचे SMS check करत राहा, कारण पैसे आल्यावर तुम्हाला SMS येतो बहिणींनो. ओके, आणि थोडी वाट बघा, आता जास्त काही वाट बघण्याची गरज नाही. ठीक आहे, तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये दिली. लाईक करा या व्हिडिओला, शेअर करा या व्हिडिओला, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसंदर्भात अशा नवनवीन अपडेट आणि माहितीसाठी तुम्ही चॅनल प्लीज पुन्हा सांगतो, चॅनल सबस्क्राईब करा. ठीक आहे, आपण भेटू आता एखादी नवीन अपडेट नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांचं मनापासून धन्यवाद.